बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचे पडसाद देशासह राज्यातही उमटले आहेत. अनेक हिंदू संघटनांकडून याविरोधात निदर्शनं करण्यात येत आहेत. लातूरमध्ये गांधी चौक इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी अत्याचाराच्या विरोधात घोषणाबाजी केली. कोल्हापुरातही जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सकल हिंदू समाजानं ठिय्या आंदोलन केलं आणि आपल्या मागण्यांचं निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलं. इचलकरंजीमध्येही मानवाधिकार हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जालन्यात सकल हिंदू समाजानं शहरातल्या अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढत आपला निषेध नोंदवला. छत्रपती संभाजीनगरसह राज्यात इतर जिल्ह्यातही आज सकल हिंदू समाजाकडून निदर्शनं करण्यात येत आहेत. बीड जिल्ह्यात परळी इथं आज बंद पुकारून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली. बुलडाण्यात सकल हिंदू समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. नाशिकमध्येही हिंदू संघटनांनी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत न्याय यात्रा काढली. या न्याय यात्रेत आमदार देवयानी फरांदे आणि सीमा देव यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, साधू संत आणि विविध हिंदू संघटनांचे प्रतिनिधी, विद्यार्थी आणि नागरिक सहभागी झाले होते.